नवी मुंबईत २,१११ इमारतींना भोगवटा प्रमाणपत्र नाही, महापालिकेच्या कारवाईचा इशारा. नमस्कार, मी अमोल शहाणे आपले Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. नवी मुंबईत महापालिकेच्या हद्दीतील तब्बल २,१११ इमारतींनी भोगवटा प्रमाणपत्र न घेताच वापर सुरू केल्याचे उघड झाले आहे. महानगरपालिकेने अशा सर्व इमारतीची यादी अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केली असून तात्काळ भोगवटा प्रमाणपत्र मिळवावे असा स्पष्ट इशारा इमारतीच्या मालकांना देण्यात आला आहे. महापालिकेने नुकतेच न्यायालयीन आदेशानुसार शहरातील धोकादायक इमारतीचे सर्वेक्षण केले. त्यात अनेक इमारतींनी बांधकामासाठी महापालिकेच्या परवानग्या घेतल्याचे आढळले. मात्र बांधकाम पूर्ण झाल्यानंतर आवश्यक असलेला भोगवटा प्रमाणपत्र घेण्यात आलेला नाही. नियमाचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा इशारा. महापालिकेच्या म्हणण्यानुसार विना भोगवटा इमारतीमध्ये वास्तव्य करणे किंवा त्याचा व्यावसायिक वापर करणे कायद्याने प्रतिबंधित आहे. त्यामुळे या इमारतीवरील रहिवाशांना किंवा व्यावसायिक वापरकर्त्यांना नगररचना विभागाकडे भोगवटा प्रमाणपत्रासाठी अर्ज करणे बंधनकारक आहे. कारवाईला सामोरे जाऊ लागू शकते. भविष्यात या नियमाचा पालन न करणाऱ्या इमारतीवर वीज, पाणी तसेच अन्य नागरी सेवा बंद करण्यासह दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते, असा इशारा महापालिकेने दिला आहे. महापालिकेच्या संकेतस्थळावर यादी उपलब्ध. या इमारतीची यादी नवी मुंबई महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. नागरिकांनी त्वरित तपासून घ्यावे की त्याच इमारतीची यादी आहे का व गरज असल्यास संबंधित विभागाकडे प्रमाणपत्रासाठी अर्ज करावा, असे आवाहन देखील करण्यात आले आहे.